मी आज तुम्हाला अशा चार गोळ्यांची माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या शेडवर तुम्हाला डॉक्टर बोलवण्याची गरज पडत नाही आणि वैयक्तिक ती गोळ्या मी स्वतः माझ्या शेडवरती वापरत असतो या. आता ह्या जी गोळ्या आहेत ही सर्वात जास्त पॉवरफुल गोळ्या आहेत, म्हणजे ह्याचे रिझल्ट एकदम जबरदस्त असे आहेत. ह्या गोळ्या गायमध्ये, म्हशीमध्ये वापरल्या जातात, म्हणजेच मोठ्या जी प्राणी असतात त्या मोठ्या प्राण्यामध्ये शक्यतो ह्या गोळ्यांचा वापर केला जातो. तसंच शेळ्या मेंढ्यामध्ये पण वापर केला जातो, पण जसं की डॉक्टराच्या सल्ल्यानुसारच ह्या गोळ्या वापरल्या जातात, बरोबर. डॉक्टर कधी वापरतात? ज्या टायमाला शेळ्या मेंढ्यांची तब्येत क्रिटिकल असते, म्हणजे सिरियस तब्येत असते, त्या टायमिंगला ह्या गोळ्याचा जास्त करून वापर केला जातो. आता ह्या गोळ्या सिम्पल आहे, मी पण वापरत असतो. माझ्या शेडवरती जवळ आसपास एका एका गोळीचे दहा ते पंधरा दहा ते पंधरा असे पाकिटं शिल्लक आहेत, कारण का ह्या गोळ्या मला कधी डॉक्टरांची गरज पडू देत नाहीत. आणि तुम्हाला वापरायचा ना वापरायचा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याबद्दल मी काही तुम्हाला माहिती देत नाही. पण ह्या गोळ्या मी स्वतः वैयक्तिक वापरतो. तुम्ही कधी डॉक्टरच्या सल्ल्यानं आणल्या असतील तर तुम्हाला आठवल पण, बरोबर. व्हिडिओ हा तुम्हाला पूर्णपणे बघायचा आहे तरच व्यवस्थितपणे कोणती गोळी आहे, किती प्रमाणात द्यायची आहे आणि कोणत्या आजारावरती द्यायची ह्याची माहिती समजणार आहे. आता पहिली जी गोळी आहे तिचं नाव आहे सी फ्लॉक्स टी झेड. लक्षात ठेवा नाव सी फ्लॉक्स टी झेड. आता ही जी गोळी आहे ही मी डरंगळ ते जसं की शेळ्या मेंढ्यांचा जुलाब होतात, जसं की डरंगळणे म्हणतात, बरोबर, तर त्यावरती वापरत असतो. म्हणजे आता मोठी शेळी किंवा मेंढी असेल, बरोबर, तर तिला मी सकाळ अर्धी आणि संध्याकाळ अर्धी ही गोळी देत असतो या. आता अर्धीपेक्षा जास्त द्यायची नाही, कारण का ही जर्सी गायची गोळी आहे, म्हणजे जर्सी गायला जवळ आसपास एक गोळी दिली तर ग गाय म्हणजे असं पवटीच पकडते, समजून चला म्हणजे, बरोबर. जुलाब तुमचे कसले असू द्या, कारण का हे सर्वात जास्त अशी पॉवरफुल अशी ही गोळी आहे. आता दुसरी गोळी म्हणजे आहे बूस्टअप. आता ही गोळी अशी आहे की तुमचं जर शेळी मेंढी जर काहीच खात नसेल, गवत वगैरे काही खात नसेल, तर त्यामध्ये तुम्हाला ही गोळी द्यायची आहे. आता ही गोळी काय करते, जसं की भूक वाढवण्याचं काम करतच असते, जसं की पचनक्रियेचं काम करतच असते. शिवाय तुम्ही कोणत्याही प्रकारचं इंजेक्शन दिलं किंवा कोणत्याही प्रकारच्या जर औषध गोळ्या दिल्या आणि त्या औषधाची पावर जर जास्त झाली तर ती पावर अशी कंट्रोलमध्ये म्हणजे मापामापी आणण्याची ही गोळी काम करत असते. जसं की लिव्हरवरचा वगैरे ट्रेस काढण्याचं पण हे काम बऱ्यापैकी करत असते, बरोबर. तर ह्या गोळीनं काय होतं, जोपर्यंत तुम्ही जसं की औषध गोळ्या देत असाल, बरोबर, तर सारखं रोज रोज गोळ्या औषधं देण्यानं काय होतं की त्याचा जीव व्याकुळ होत असतो, मग ती शेळी असो किंवा मेंढ्या असो म्हणजे, बरोबर. तर त्यामध्ये ही गोळी दिल्यामुळं त्याला एक एनर्जी त्याच्या शरीरामध्ये पोचत असते, बरोबर. तर ही गोळी तुम्ही कंटिन्यू सकाळी अर्धी आणि संध्याकाळी अर्धी दिली आजारी प्राण्यांना तर चांगलं म्हणजे तुम्हाला फायदा त्याचा दिसून येईल. म्हणजे प्राणी खाण्यामध्ये किंवा पचनक्रियेमध्ये किंवा औषधाचा जसं की जास्त असा ट्रेस वगैरे त्याच्या शरीरामध्ये राहत नाही, बरोबर.
आता तिसरी गोळी आहे मेनुलक्स झेड प्लस. आता मेनुलक्स झेड प्लस ही गोळी जी आहे ह्या गोळीमध्ये तुम्ही जसं की शेळ्या मेंढ्यामध्ये वापरू शकता, बरोबर. तर ही गोळी अर्धीच वापरायची आहे, अर्धीपेक्षा जास्त वापरायची नाही, कारण का हे जास्त पॉवरफुल गोळी येते. आणि जसं की ही गोळी सुजवरती तुम्ही वापरू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे जसं की मार वगैरे लागला असेल तर त्यावरती पण वापरू शकता, म्हणजे जखम वगैरे झाली असेल तर त्यावरती वापरू शकता, किंवा कुठं गाठ वगैरे उठले असेल तर त्यावरती वापरू शकता, बरोबर. किंवा तुमचं प्राणी कुठं काटा मोडला वगैरे, लंगडाय वगैरे लागलं तर त्यामध्ये तुम्ही ही गोळी वापरू शकता. म्हणजे कोणत्याही प्रकारची गाठ येऊ किंवा जखम हो तर त्यावरती म्हणजे ठणक्यावरती तुम्ही ही गोळी वापरू शकता, बरोबर. आता जसं की चौथी गोळी अशी आहे, जसं की सर्वात जास्त ह्या गोळीचा वापर होतो, त्या गोळीचं नाव आहे मेनुलक्स प्लस, बरोबर. ही गोळी तापावरती जास्त प्रमाणात वापर होतो. आता ही गोळी तापामध्ये शेळीला अर्धीच गोळी दिली जाते आणि संध्याकाळ अर्धी गोळी दिली जाते. ही खास तापासाठी गोळी आहे. नॉर्मल सुजवर पण कार्य करत असते ही गोळी, पण एवढं जास्त असं सुजला काही महत्त्व देत नाही ही गोळी, पण जसं की तापासाठी अतिशय महत्त्वाची गोळी असते. आता तुम्ही जसं की मी सांगितलं मोठ्या प्राण्यासाठी सांगितलं, म्हणजे शेळ्या मेंढ्यासाठी सांगितलं. आता हे सर्वात जास्त पॉवरफुल गोळ्या आहेत म्हणून शेळ्या मेंढ्यांना अर्ध्या गोळीपेक्षा जास्त द्यायची नाही, कारण का मी आधीच जास्त गोळीचा अर्धी गोळी म्हणजे जास्त होती, शक्यतो अर्धीतल्या अर्धीच गोळी शेळी मेंढीला दिली जाते, पण मी अर्धी वापरतो, जेणेकरून काय होतं प्राणी जर खात नसेल किंवा त्याला ताप जर आला असेल त्याला अर्धी गोळी दिली तर एका तासा दीड तासातच ती खायला चालू करतं, म्हणजे एवढं फास्ट रिझल्ट बघायला भेटतात. आणि ह्या गोळ्या सर्व प्राण्यांच्याच आहेत, माणसाच्या वगैरे ह्या गोळ्या नाहीत, बरोबर. आता ह्या गोळ्या तुम्हाला मेडिकलमध्ये सहजासहजी भेटून जातात, बरोबर. आता ह्या गोळ्या महाग आहेत, बरोबर, पण ह्या गोळ्या तुमच्या फार्मवरती दोन दोन का होणार पण पाहिजेत. आता ठेवायच्या ना ठेवायच्या हा वेगळा विषय आहे. माझ्या फार्मवरती मी जवळजवळ नाही म्हणलं तर एक दहा ते पंधरा कमीत कमी पाकिटं एका एका गोळीची सापडतील माझ्यापाशी, बरोबर. तर या गोळ्यांचे रिझल्ट चांगले आहेत. आता जसं की ही मेंढ्यामध्ये शेळ्यामध्ये वापरू शकता, त्याचबरोबर जसं की पाटी असतील तुमच्या किंवा बोकडा असतील लहान, जसं की चार पाच महिन्याची वगैरे असतील, बरोबर. तर त्यामध्ये तुम्ही त्यातली अर्धीतली अर्धी गोळी वगैरे असं वापरू शकता. शक्यतो तुम्ही दोन महिन्याच्या आत वगैरे वापरू नका, किंवा शक्यतो दोन महिन्याचं पण नाही, तीन महिन्याच्या आत शक्यतो वापरू नका ही गोळी, तीन महिन्याच्या पुढंच वापरा, कारण का सर्वात जास्त पॉवरफुल गोळी म्हणून ह्या गोळीची ओळख आहे. आता ह्या गोळ्या तुमच्या जर शेडवर असतील तर तुम्हाला ही डॉक्टरांची गरज पडू देणार नाहीत, किंवा तुम्ही कधीतरी वापरल्या पण असतील. जर तुमच्या जर्शी गाय वगैरे म्हशी असेल तर ह्या गोळ्या शक्यतो जसं की गोचिड ताप वगैरे असतो तर त्या टायमिंगला वापरल्या जातात शक्यतो. शेळ्या मेंढ्यामध्ये कदाचितच तुम्हाला तापाची वगैरे गोळी किंवा ती बुस्टअप वगैरे गोळी तुम्हाला सांगितली जसं की खाण्यापिण्यावरती, तर ह्या गोळ्या दिल्या जातात शक्यतो कदाचित, ती पण इमर्जन्सीमध्ये, बरोबर.
आता ह्या गोळ्या तुम्ही तुमच्या फार्मवरती असतील ना, आजार जर तुम्हाला दिसून आलं तर तुम्ही सरळ गोळी देऊ शकता, बरोबर. आता मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.